भगवंताची अशीच कृपा आपल्यावरती बनी राहो, हीच भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी उपस्थित सुंदर अशी ज्यांची sound system, Sagar sound system, Shri क्षेत्र गोंदे, सुंदर अशी साऊंड सिस्टम आहे. आणि साऊंड सिस्टम शिवाय कीर्तन चांगलं होत नाही महाराज. किती मोठे बाबा आणली तरी कीर्तन चांगलं होत नाही सिस्टम नसल्या. सिस्टम म्हणजे वक्त्याचा आत्मा आहे. हा आत्मा आहे तरी आता आत्मा राहील, नाही तर काही काही वेळेला मॅग्नेट असतं, हे आवाज ओढून घेत असत. सुंदर सिस्टम सागर भाऊला धन्यवाद. बेटाचे एकनिष्ठ सेवक, कायम बेटाच्या सेवेमध्ये तत्पर राहणारं एक व्यक्तिमत्व गुरुवर्य महाराज असेल, बेटातील अनेक महाराज मंडळी असतील, आमचे दिघे भाऊ, दिघे भाऊंना मी या ठिकाणी धन्यवाद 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 देईल. कायम हारांची.